नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे सत्त्याऐंशी. मित्रांनो, आपल्याला कल्पना असेल की काही दिवसापासून जो शुक्रवारी मी व्हिडिओ प्रसारित करतो, ज्याच्यामध्ये व्हिडिओद्वारे प्रश्नांची उत्तरं दिली जातात, त्या व्हिडिओसोबतच मी जे त्या आठवड्यातले काही महत्त्वाचे शासन निर्णय व परिपत्रकं निर्गमित केली जातात त्याची माहिती पण देण्याची सुरुवात केली आहे. पण गेल्या शुक्रवारी मीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं की ज्यावेळेस एखाद्या आठवड्यात खूप मोठे शासन निर्णय आणि परिपत्रकं निर्गमित केली जातात त्यांची माहिती प्रश्नोत्तरांच्या व्हिडिओमध्ये देता येणार नाहीत, कारण व्हिडिओ फार खूप मोठा होईल आणि म्हणून त्याची माहिती स्वतंत्र व्हिडिओद्वारे देण्याची सुरुवात मी करणार आहे. मी आपल्याला असंही म्हटलं होतं की तो व्हिडिओ मी साधारणपणे सोमवारी आणि मंगळवारी प्रसारित केले, पण याचा मी पुनर्विचार केला की ज्या आठवड्यात ही जे शासन निर्णय किंवा परिपत्रकं निर्गमित केली जातात त्या आठवड्याच्या शेवटीच शासन त्या शासन निर्णयांची परिपत्रकाची माहिती देणे श्रेयस्कर होईल. कारण नवीन आठवडा निर्माण झा सुरू झाला की नवीन आठवड्यातली नवीन शासकीय निर्णय वगैरे येत असतात. म्हणून आता यापुढे शासन निर्णयांची आणि परिपत्रकाची माहिती देणारा जो व्हिडिओ आहे तो आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळपर्यंत प्रसारित केला जाईल. चला, आजच्या व्हिडिओची सुरुवात करतो. <clears throat> या गेल्या आठवड्यात खूप महत्त्वाचे शासन निर्णय व परिपत्रकं निर्गमित केले, त्याचा आढावा आपण घेऊया. पहिला महत्त्वाचा अत्यंत सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जो आहे तो सोशल मीडियाबरोबर बाबत मार्गदर्शक सूचना देणारं श परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाने अठ्ठावीस जुलैला काढलेलं आहे. आता ह्या परिपत्रकात आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व सूचना सर्व शासकीय कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी, महामंडळाचे कर्मचारी, सार्वजनिक उपक्रमाचे कर्मचारी यांना लागू आहेत. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीचे लागू केले आहेत, ते बहुतांश सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहेत. आणि आता आपल्याला माहिती आहे की सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा वापर खूप माहितीचं मग आदानप्रदान करण्याकरता, संवादाकरता किंवा समन्वयाकरता देखील केला जातो. आणि त्यासाठी मग Facebook, Twitter, X, Instagram, YouTube, व्हॉट्सअपचाही वापर केला जातो. परंतु हा जो वापर केला जातो करताना काही ठिकाणी गोपनीय माहितीचा प्रसार व खोटी व ब्राय भ्रामक माहिती पुरवली जाते. त्याबरोबरच शासकीय धोरणांच्या बाबत प्रतिकूल अभिप्राय नोंदवले जातात इत्यादी प्रकार शासनाच्या नजरेस आल्यामुळं शासनाने हे परिपत्रक निर्गमित केलं आहे आणि त्याच्यात मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. आणि या मार्गदर्शक सूचनामध्ये महत्त्वाची सूचना अशा की सोशल मीडियाचा वापर जाणीवपूर्वक जबाबदारीने करावा, तसेच शासनाच्या धोरणाबाबत किंवा कृतीबाबत टीका करू नये. हा महत्त्वाचा. इतर देखील मार्गदर्शक सूचना आहेत. या सूचना प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी वाचून लक्षात घेण्यासारखा आहे. याचा जर गैरवापर म्हणजे ज्या ज्या सूचनाची अंमलबजावणी केली नाही आणि सोशल मीडियाचा गैरवापर केला तर त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा शिस्तभंगविषयक कार्यवाही होऊ शकते, याची कृपया नोंद घ्यावी. या शासन जे परिपत्रक काढलं आहे या परिपत्रकाची माहिती अनेक वर्तमानपत्रात देखील आलेली आहे. मी हा शा हे परिपत्रक गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक सोबतच्या व्हिडिओ दिला आहे. दुसरा महत्त्वाचा एक शासन निर्णय आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला आणि हा देखील सामान्य प्रशासन विभागाने काढला आहे. काय आहे? दिव्यांग व्यक्तीसाठीच्या आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धती. शासकीय कर्मचाऱ्यांना माहिती आहे की सरळ सेवा भरतीमध्ये दिव्यांगांसाठी चार टक्के आरक्षण दिलेलं आहे. तसंच पदोन्नतीस पूर्वप्रभावाने देखील आरक्षण दिलेलं आहे. आता हे जे आरक्षण दिलं म्हणजे दिव्यांगांची जी व्याख्या केली आहे त्याच्यामध्ये केंद्र शासनाने काही बदल वगैरे केलेला आहे आणि याच धर्तीवर राज्य शासनाने नवीन निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर दिव्यांगाच्या आरक्षणाची अंमलबजावणी कशी करावी याबाबतची कार्यपद्धती ठरवून दिलेली आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयात. सर्वच दिव्यांग व्यक्तींनी त्याचबरोबर आस्थापना विषय बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी हा महत्त्वाचा शासन निर्णय काढून त्याचा अभ्यास करावा. म्हणजे दिव्यांगांना जे आरक्षण दिलं आहे ते त्यांच्या पदरीत पडेल, नाही नाहीतर नुसतं आरक्षण जर कागदावर राहील, कार्यपद्धतीप्रमाणे अंमलबजावणी होणार नाही. म्हणून या निर्णयामध्ये दिलेल्या कार्यपद्धतीचा अभ्यास करून त्याची अंमलबजावणी करावी. तिसरा महत्त्वाचा एक सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला. अप अनेक विभागामध्ये मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे पदोन्नती दिली जाते. म्हणजे पदोन्नती देताना एक तेवढ्या म्हणजे सेवेमध्ये काम करणाऱ्या लोकांकरताच एक परीक्षा घेतली जाते. आता मग करी ह्या परीक्षा घेतल्यानंतर त्यांची सेवा ज्येष्ठता कशी करावी या हा जो दिनांक ठरवायचा असतो याबाबत अनेक कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये संभ्रम असतो आणि म्हणून यामध्ये देखील एक सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील एक याचिका प्रलंबित आहे. पण ना ना ही झालं जी प्र याचिका प्रलंबित आहे त्याच्या निर्णयाचा आधार देऊन मा माही मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदोन्नती मिळालेल्या कर्मचारी सेवा ज्येष्ठताचा दिनांक कसा ठरवावा याबाबत सविस्तर सूचना या सामान्य प्रशासन विभागाच्या एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयात नमूद केल्या आहे. तो निर्णय डाउनलोड करून घ्या आणि त्याची माहिती करून घ्या. पुढचा प्र पाहूया महत्त्वाचं काय आहे. एक गृह विभागानं एक परिपत्रक काढलेलं आहे. एका कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये जे सहाय्यक पोलीस निरीक्षक होते त्यांना ते पूर्वी शिक्षक से शिक्षण सेवक होते, शिक्षण सेवा सेवकानंतर प्राथमिक शिक्षक सेवक झाले आणि त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक झाले. आता या यांना यांची मागणी होती की पूर्वीची सेवा यांना जोडून मिळावी आणि या शासन निर्णयाद्वारे त्या हे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत त्यांना पूर्वीची सेवा, कारण त्या सेवेमध्ये खंड वगैरे नव्हता आणि ती सेवा पूर्वीची सेवा निवृत्ती वेतनासाठी अंशराशीकरणासाठी आणि भविष्य निर्वाह निधीसाठी धरावी अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे तीस जुलै दोन हजार पंचवीसचा आणि तो वित्त विभागाच्या सहमतीने इश्यू केलेला आहे. या परि निर्णयामध्ये पूर्वीचे वित्त विभागाचे महत्त्वाचे शासन निर्णय गमित केले. अनेक कर्मचारी जे असतात ते पूर्वी कुठे जे सेवेत असतात आणि नंतर जे शासकीय सेवेत येतात त्यांची पूर पूर्वीची सेवा जोडून कशी घ्यावी अशी ते आणि घ्यावी अशी त्यांची मागणी असते. पण ती करण्याकरता वित्त विभागाच्या ज्या पूर्व सूचना दिलेल्या आहेत ते शासन निर्णय देखील या शासन निर्णयात निर्गमित केले आहेत. आणि म्हणून हा शासन निर्णय त्या कर्मचारी जे पूर्वी सेवा करत असताना नंतर शासकीय सेवेत आले त्यांच्या दृष्टीने हा तीस जुलै दोन हजार पंचवीसचा गृह विभागाचा एक शासन निर्णय तो फार महत्त्वाचा आहे. तो संबंधितांनी डाउनलोड करून त्याचा अभ्यास करावा. पुढचा न <clears throat> पाहूया. <clears throat> राज्यामध्ये आठ आपल्याकडे आदिवासी बहुल जिल्हे आहेत, बहुल बहुल जिल्हे आहेत म्हणजे जिथे आदिवासींचं प्रमाण जास्ती आहे. उदाहरणार्थ नाशिक, धुळे, नंदुरबार, गडचिरोली वगैरे, चंद्रपूर वगैरे. आता यांच्यामध्ये जे जिल्हास्तरीय गट क व डच्या जे स्तरीय पदं असतात यांचं सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयाचं आरक्षण आणि सुधारित आरक्षण व बिंदू नामावली या सामान्य प्रशासन विभागाने एकोणतीस जुलै दोन हजार पं पं पंचवीसच्या शासन निर्णयाद्वारे विहित करून दिलेली आहे. हा देखील विशेषतः सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या जे मागासवर्गातले जे कर्मचारी आहेत त्यांच्या दृष्टीने फार हा महत्त्वाचा आहे. तर तो त्यांनी आणि आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील महत्त्वाचा आहे. चला पुढचा प्र पाहूया. अनेक ठिकाणी कर्मचारी सेवानिवृत्त होतात आणि ते सेवानिवृत्त झाल्यानंतर ते लागतात एक अकरा दोन हजार पंचवीसच्या पूर्वी लागलेले आहेत. असे कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना वेळेवर सेवानिवृत्त विषयक जे लाभ असतात ते मिळत नाहीत अशी अनेकांची तक्रार असते. आणि साहजिकच म्हणून शासनाने या गोष्टी लक्षात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे अठरा ते एकशे पंचवीस यामधली जी प्रक्रिया दिलेली आहे किंवा तरतुदी दिली आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी याबाबत सविस्तर सूचना दिल्या आहेत. आणि त्यामधल्या प्रत्येक स्तरावर कोणाचे काम करण्याची जबाबदारी कोणाची असेल, कुठल्या अधिकाऱ्यांची असेल किंवा कुटुंबियांची देखील काय जबाबदारी असेल हे या प वित्त विभागाच्या परिपत्रकात निर नमूद केलं आहे. हे परिपत्रक आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं. पुढचं पाहूया. आपल्याला माहिती आहे की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षक शुल्क प्रतिपूर्ती एक योजना आहे. म्हणजे एस सी बी सी वर्गातील जे विद्यार्थी जे आहेत त्यांना शिक्षण शुल्कात त्यांनी पैसे भरले, परीक्षा शुल्क त्याची प्रतिपूर्ती करता येते. पण या प्रतिपूर्तीसाठी आता उत्पन्न किती आहे हे दाखवायचं नाही आहे, पण त्या उत प्रतिपूर्तीसाठी नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट आहे हे बंधनकारक करण्यात आलं आहे आणि त्याबद्दलच्या सूचना सामान्य प्रशासन विभागानं अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकात नमूद केले आहेत. पुढचं आता एक आपल्याला माहिती आहे, एखादा कर्मचारी या कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात जातो तेव्हा अंतिम वेतनपत्र सुद्धा द्यावं लागतं, म्हणजे लास्ट पे सर्टिफिकेट द्यावं लागतं. आता या लास्ट पे सर्टिफिकेटचा जो नमुना आहे तो महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या परिशिष्ट बारामध्ये दिलेला आहे. पण या शासनाने ह्या हा जो नमुना दिलेला आहे या नमुन्यामध्ये बदल केला आहे आणि आता नवीन जो नमुना आहे तो शा वित्त विभागानं पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जो आता परिपत्रक निर्गमन केला आहे त्याच्यामध्ये तो नमुना दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे की ह्या जो नियमामध्ये जी सुधारणा करायची आहे ती ती यथावकाश केली जाणार आहे. पण विशेषतः जे कर्मचारी आस्थापनाविषयक बाबी हाताळतात तिथले अकाउंटच्या संदर्भात असतात, जेव्हा कर्मचारी बदलून जातो त्यावेळी जे अंतिम वेतना हे द्यावं लागतं, प्रमाणपत्र द्यावं, तर त्याचा हा नवीन नमुना सर्वांनी लक्षात घ्यावा. मित्रांनो, आता येथे थांबण्याची वेळ झाली. ही आठ जे मी आपल्याला सांगितले हे शासन निर्णय का परिपत्रकं गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे, त्या ते आपण डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, येथा येथेच थांबतो. आता यापुढे दर आठवड्यातले जे महत्त्वाचे शासन निर्णय व परिपत्रकं असतील त्याची माहिती शनिवारी किंवा रविवारी व्हिडिओ जो प्रसारित केले त्यामध्ये दिली जातील आणि नेहमीप्रमाणे शुक्रवारीचा जो व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांचीच उत्तर झाली. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटू पुढच्या आठवड्यातल्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.